नमस्कार, मी संगीता, Sangita Kale kitchen रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज काय बनवायचं? अहो आज मी इथं घेतल्या तीन मुळे, एक मोठा दोन छोटे बघा. आता आपल्याला त्याच्यावरची घाण काढून मस्तपैकी मुळे धुवून घ्यायचे. मुळे अगदी स्वच्छ केलेत हे बघा. आता किसणीने किसून घ्यायचेत आपल्याला हे मुळे. पाहता खरं आज काय मस्त नवीन रेसिपी आहे. मुळे अगदी छान पद्धतीने मी हे किसून घेतलेले आहेत बरं का, पाहू शकता तुम्ही. आता पुन्हा काय किसायचे, चला हे साईडलाच ठेवूया. आणि इथं दोन तीन बटाटे, छोटी छोटी बोरी बटाटे घेतलेत, त्याची साल काढून घेतली, ते सुद्धा आपल्याला किसून घ्यायच्यात बरं का या मुळ्यामध्ये. पहा मैत्रिणी, अगदी नवीनच रेसिपी आहे आणि खूप छान अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. चला आता हे संपूर्ण किसून झाले, आपण पाण्यात टाकून देऊया. पाण्यामध्ये अगदी स्वच्छ धुवून घेऊया, कारण की त्याचा जो काळपटपणा असतो तो पूर्ण निघून जातो त्या पाण्यात. अगदी स्वच्छ धुवून पिळून घ्यायचे ते बरं का. चला आता पिळून आता आपण काय करूया, मिक्सरच्या बाउलमध्ये पाच सहा मिरच्या टाकल्यात मी आणि अगदी भरपूर लसूण टाकलाय आणि इथं टाकली अर्धा चमचा जिरे. चला आता हे बारीक वाटून घेऊया. कढई घेतली, अगदी ते मुळासुद्धा पिळून घेतलाय बघा, अगदी घट्ट. चला आता काय करायचं, अहो ह्या मुळ्यामध्ये रवा टाकून तर पहा. अशी एक वाटीभर मी याच्यात रवा टाकून घेतलाय बरं का. जाड असो किंवा मोठा असो काही प्रॉब्लेम नाही आहे, जो असेल तो घ्या. एक वाटी बेसन पीठही टाकून दिलेलं आहे मी आणि एक वाटी तांदळाचं पीठ. अशा पद्धतीने हे मी संपूर्ण टाकून दिलेत. आता पुढे काय करायचं, मस्त मुठभर चांगली कोथिंबीर घेतली भक्कम, तीसुद्धा मी टाकून घेतलेली आहे बघा, आणि अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. आता टाकायचं जे आपण वाटण वाटलं आहे आबडधोबड, ते सुद्धा टाकून घ्यायचे बरं का. असं नाही की लसूण सोलून वगैरे घेतलं आहे, सोलून बिलून काही घेतलं नाही, पातीसहित घेतलं आहे. पाती म्हणजे त्याच्या पानं असतात ना पाकळ्या, त्याच्या सहित मी लसूण घेतलं आहे, कारण की चव ही खूप अप्रतिम लागते. इथं टाकलं एक चमच्याभर धना पावडर. आता टाकायची हळद आणि आता टाकायचा अर्धा चमचा मटण मसाला. याच्या विऱ्यात वेगळं काही टाकायचं नाही, पाहू शकता तुम्ही. आता टाकायचं आहे आपल्याला फक्त राहिले आपलं एक वस्तू तर राहिली ना आपली, हा मीठ बी आपण टाकून घेतलेलं आहे मैत्रिणी. आणि आपल्याला आता ठेवायचं आहे इथं कढई, कढईत पाणी पा त्या कढईवर चाळणी, हे बघा मी मस्तपैकी अशी चाळणी ठेवलेली आहे. आणि पीठ बी अगदी छान पद्धतीने आपण मळून घेतलं आहे बरं का. आता हे आणि आता आपल्याला ठेवायच्यात त्याच्यात ह्या मस्तपैकी अशा मी त्याच्या वड्या बनवल्यात बघा, मुळ्याच्या वड्या. मुळ्याची मुटकी बनवल्यात, ती वाफळून बी घेतल्यात पहा किती छान झाल्यात वाफळून. चला आता ही साईडला ठेवूया आणि दुसरी प्रोसेस करायला लागू आपण. एका वस्तूपासनं आपण दोन प्रकारच्या वस्तू करू शकतो. पाहू शकता मैत्रिणी इथं तुम्ही एका मुळ्यापासनं आपण दोन प्रकारचे बघा. आता इथं मी पीठही अगदी छान पद्धतीने मळून घेतलेलं आहे बघा. आणि आता ठेवला आहे पॅन. पॅनला अगदी छान पद्धतीने तेल लावून घ्यायचं, कारण की तापला आहे तो आपला पॅन. आता आपल्याला काय करायचं आहे, हा गोळा तसाच घ्यायचा आणि त्याच्यावर थापून घ्यायचा आहे बघा अगदी. आणि आपल्या हाताला जर चिकटत असलं तर तेल लावायचं बरं का. मी सुद्धा तेलच लावते हाताला, म्हणजे हाताला आपल्या चिकटत नाही आहे. पाणी वगैरे अजिबात लावायचं नाही आहे. असं मस्त खमंग हे थालपीठ तयार होतं बघा, खूप छान. तुम्ही जर म्हणले ना पातळ तर पातळ, जाड तर जाड, म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तसं आवडेल. आणि खूप चवदार आणि अगदी पौष्टिक. अहो मुलांसाठी तर खूपच पौष्टिक आहे, कारण की आपली मुलं असं मुळा वगैरे मुळ्याची भाजी असं काहीच खात नाही. मग अशा पद्धतीने करून दिलं तर मुळ नक्कीच खातात. चला आता बघा आपले थालपीठं तर झालेलीच आहे मस्तपैकी. आता आपण पुढच्या तयारीला बघा इथं मुटकी बी अगदी छान पद्धतीने उकडून निघाल्यात. चला आता मग त्यांना कट करून घेऊया. अगदी मस्तपैकी अशा त्याच्या वड्या पाडून घेऊया. खूप छान मैत्रिणींनो, एवढ्या मस्त. आणि तेलही तापलंय. चला आता टाकून देऊया पटापट. बघा वड्या मी संपूर्ण तळून घेतल्या, चिरून घेतल्यात आणि आता तुम्हाला तळून दाखवते बरं का. म्हणजे आपण एका वस्तूपासून दोन वस्तू कशा बनवू शकतो पाहू शकता तुम्ही. अगदी सगळ्यांना आवडतील अशा कुरकुरीत मस्तपैकी खमंग असा नाश्ता बी तयार होतो आणि या वड्यासुद्धा कुरकुरीत खायला बरं का. तुम्ही नाश्त्याला खा, जेवणाबरोबर खा, कशाही खा, भाकरीसोबत खा, अगदी तशाही खाल्ल्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांची चव अगदीच अप्रतिम लागते. आणि मला सांगा ह्या मुळ्याच्या वड्या कुणी कुणी बनवल्यात, कुणी कुणी बनवल्या असल्या तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. पाहू शकता मैत्रिणींनो कशा वड्या झाल्यात, किती कलरफुल मस्त छान दिसतात का नाही, कुरकुरीत हे बघा. आणि आपली ती थालपीठंसुद्धा, थालपीठं म्हणा किंवा घावणं म्हणा बरं का, बघा किती मऊ लुसलुशीत झाल्यात तीसुद्धा, खूप छान बरं का. पाहू शकता बघा कसं चुरगळा उरगळा तरीही तुटणार नाही, एवढी अप्रतिम होतात. तुम्हाला आवडली का डिश? आवडली असती तर नक्कीच सांगा. चला मग बाय.